नमस्कार, मी आहे विजया आणि आज आपण बनवणार आहोत बाप्पाला आवडणारे modak. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक कप गव्हाचे पीठ किंवा मैदा, पाव कप रवा आणि तूप. त्यानंतर सारण्यासाठी आपण पाव कप रवा घेतोय. त्यानंतर एक वाटी किसलेलं खोबरं, तूप, कुटलेले काजू बदाम आणि पिठी साखर. आता आपण मोदकचा डो बनवून घेणार आहे. त्यासाठी आपण एक कप गव्हाचे पीठ घेतलंय, त्यामध्ये पाव कप पाव कप रवा टाकलाय आणि एक चमचा तूप टाकलाय, थोडंसं चिमूटभर मीठ टाकलंय आणि आता आपण ते व्यवस्थित पाणी टाकून भिजवून घेऊ. पीठ जरा घट्टच भिजवायचं, जसं आपण पुरीसाठी बनवतो त्यानुसार आपल्याला पीठ एकदम घट्ट भिजवून घ्यायचं आहे. आता ते मुरण्यासाठी ठेवूया आणि सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये तीन चमचे तूप टाकलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला रवा भाजायचा आहे. त्यासाठी आपण जो पाव कप रवा घेतलाय तो मी त्या तुपामध्ये टाकते आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तुपामध्ये. बघा, रवा व्यवस्थित भाजला गेलाय. तर मी त्यामध्ये आपण जे कुटलेले काजू बदाम आहे ते त्यामध्ये टाकले आहे, ते पण व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये मी किसलेलं खोबरं टाकते आहे आणि ते खोबरं सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे आणि सगळं सारण जे आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता जे भाजलेलं सारण आहे ते थंड करून घ्यायचं आणि त्यामध्ये पिठी साखर टाकायची आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये मी वेलदोड्याची पावडर टाकते आहे आणि हे जे पिठी साखर आणि वेलदोड्याची पावडर आहे ते आपण जे भाजलेलं सारण आहे त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं सारण व्यवस्थित मिक्स करून झालं आहे तर आपल्याला आपण जे पीठ बनवलं आहे ते त्याच्या लाट्या करून घ्यायच्या आहे. मी अशा छोट्या छोट्या लाट्या करून घेते आहे, ज्याने आपले मीडियम साईजचे modak तयार होतील.
हे जे modak आहेत ते मी लहानपणापासून खात आले आहे आणि आम्ही तळणीचेच modak बनवायचो जेव्हा पण गणपती बाप्पा आपल्या घरी यायचे तेव्हा, त्यामुळे मला हे modak खूप आवडतात. तर बघा, आपण ज्या लाट्या केल्या होत्या त्याचे असे छोटे छोटे पुरीसारखे पुरीच्या आकाराचे त्याला लाटून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित छोटंसं पातळ लाटायचं आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा सारण भरते आहे आणि बघा, मी जसं दाखवते आहे तसं आपल्याला आपला modak जो आहे तो व्यवस्थित वळून घ्यायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि हे modak बनवायला पण खूप सोपे असतात आणि खायलाही एकदम चविष्ट लागतात. बघा, अशा पद्धतीने आपला एकदम मस्त आणि असा कळीदार modak तयार झाला आहे. आता अशाच पद्धतीने मी सगळे modak बनवून घेणार आहे. बघा, आपले सगळे modak बनवून झाले आहे. आता ते आपल्याला तळायचे आहेत. मी एक कढई घेतली, त्यामध्ये तेल घेतलं आणि आपले जे modak आहे बनवलेले ते त्यामध्ये मी टाकले. आता गॅस आपल्याला एकदम मंद ठेवायचा आहे. बारीक गॅसवरच आपल्याला सगळे modak व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. बघा, असे गोल्डन ब्राऊन झाले की मग आपल्याला modak काढायचे आहे. इथे तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. बघा, असे सुंदर modak तयार झाले आहे. बारीक गॅसवर modak तळले की ते क्रिस्पी होतात. तुम्हीही असे modak नक्की ट्राय करा. हे खायला एकदम सुंदर लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.